आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक भरतीच्या संदर्भातला आहे. ज्या शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षक भरती होणार आहे त्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाच्या सूचना आज आपण या पत्राच्या माध्यमातून थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. मुलाखतीसह पदभरतीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत दिनांक 7/8/2024 रोजी प्रसिद्ध झालेल्या यादीतील उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यानुसार निवड प्रक्रिया पूर्ण करण्याबाबत नेमक्या कोणत्या सूचना या माननीय अध्यक्ष आणि सचिव शैक्षणिक संस्थाचालक यांना देण्यात आलेल्या आहे ते आज आपण या पत्राच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शिक्षण आयुक्तालयाचं हे पत्र 8/8/2024 आहे. या पत्रामध्ये कोणकोणत्या सूचना आहेत त्या आपण थोडक्यात जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला आपण जाणून घेऊया ती मुलाखतीची प्रक्रिया कशी असेल. खाजगी संस्थांमधील पात्र उमेदवारांची मुलाखतीसह या प्रकारातील शिक्षक पदासाठी निवड करताना जी SOP आहे ती खालीलप्रमाणे ठरविण्यात येत आहे. शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2023/प्रक्र 302/TNT 1 दिनांक 6/7/2023 मधील मुद्दा क्रमांक आ नुसार मुलाखतीकरता देण्यात येणाऱ्या 30 गुणांची विभागणी पुढील प्रमाणे करण्यात यावी. 30 गुणांची विभागणी कशी आहे ते लक्षात घ्या. उमेदवारांचं व्यक्तिमत्व यासाठी 5 गुण आहेत. पदाविषयीची कर्तव्यनिष्ठा, पर्यावरणाची जाणीव आणि सामाजिक भान इत्यादी. उमेदवारांचं सामान्य ज्ञान यासाठी 5 गुण आहे. त्यात चालू घडामोडी, महाराष्ट्राचा भूगोल अथवा इतिहास, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय समस्या इत्यादी. तिसरं आहे उमेदवारांचं विषय ज्ञान यासाठी एकूण 10 गुण आहे. शिफारस झालेल्या गटातील विषयाचे अद्ययावत ज्ञान, शिफारस झालेल्या गटातील विषयांचे चिकित्सक ज्ञान आणि शिफारस झालेल्या गटातील विषयांची उपयोजन क्षमता अर्थात ज्ञान. आणि नंतरचा मुद्दा आहे तो पाठनिरीक्षणाचा. उमेदवाराचं पाठनिरीक्षण यासाठी 10 गुण. 10 गुणांच्या संदर्भात कोणते मुद्दे ते लक्षात घ्या. पाठाची पूर्वतयारी, विषयानुरूप नियोजन, वेळेचं नियोजन इत्यादी. पाठादरम्यान विषयाची मांडणी, अनुरूप प्रस्तावना, विविध विषयांची सांगड, मुख्य विषयाकडे प्रवेश, पाठादरम्यान शैक्षणिक साहित्याचा प्रभावी वापर, गरजेनुसार शैक्षणिक साहित्य वापर, शैक्षणिक तंत्रज्ञानाचा वापर, फलकलेखन इत्यादी.
पाठामध्ये विद्यार्थ्यांचा परिणामकारक सहभाग अथवा प्रतिसाद, वर्ग नियंत्रण, चैतन्यमय वातावरण, विद्यार्थी सहभाग इत्यादी, पाठाचे यशस्वी पुनरावलोकन, शेवटी अध्यापन विषयाचे एकत्रीकरण, उद्दिष्टनिहाय मूल्यमापन, अध्यापनाची परिणामकारकता इत्यादी अशा प्रकारचा 30 गुणांच्या संदर्भातला महत्त्वाचा भाग आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. अर्थात या ठिकाणी उमेदवारांची मुलाखत होईल आणि मुलाखतीनंतर उमेदवारांच्या संदर्भात पाठ निरीक्षण सुद्धा अपेक्षित आहे. पाठ निरीक्षणासाठी 10 गुण, विषय ज्ञानासाठी 10 गुण, सामान्य ज्ञानासाठी 5 गुण आणि उमेदवाराच्या व्यक्तिमत्वासाठी 5 गुण अशी 30 गुणांची महत्त्वाची विभागणी या ठिकाणी दिसत आहे. आता उमेदवारांना जर समान गुण पडले तर त्याचा नेमकी प्रक्रिया काय राहणार आहे ते जाणून घ्या. गुणदान प्रक्रियेचा अवलंब केल्यानंतर उमेदवारांना समान गुण प्राप्त झाल्यास यामध्ये ज्या उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवारांची निवड करताना पुढील प्राधान्यक्रम विचारात घेण्यात यावे. 1. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्यास प्रथम प्राधान्य राहील. समान गुण प्राप्त उमेदवारांमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा पाल्य नसेल अथवा वरील अनुक्रमांक 1 नुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुण प्राप्त असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. वरील अनुक्रमांक 1 व 2 दोन्ही अटीमध्ये देखील समान ठरत असलेल्या उमेदवारांचे शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता इयत्ता 12वी, पदवी, पदव्युत्तर पदवी, D.Ed, B.Ed समकक्ष यामधील जास्त गुण प्राप्त उमेदवारास प्राधान्यक्रम देण्यात यावे. समान गुण जर आलेले असेल तर नेमकी त्याची प्रक्रिया काय आहे, प्राधान्यक्रम काय आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, निवड प्रक्रियेत वस्तुनिष्ठता व पारदर्शकता येण्याकरिता निवड प्रक्रियेतील सर्व टप्प्यावरील मुलाखत व अध्यापन कौशल्याची तपासणी करणे यासाठी सदर कक्ष अथवा वर्ग खोलीमध्ये सदर प्रक्रियेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करून जतन ठेवण्यात यावेत. महत्त्वाची सूचना आहे. या संपूर्ण प्रक्रियेचं संस्थाचालकांना व्हिडिओ रेकॉर्डिंग हे करावं लागेल. निवड प्रक्रियेचे सर्व अभिलेख तयार करून त्यांचे जतन करून ठेवण्यात यावे अशी ही एक महत्त्वाची सूचना ही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. उमेदवारांची मुलाखत आणि मुलाखतीच्या नंतर उमेदवारांचं पाठाच्या अनुषंगाचा विचार हा दोन्ही आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. त्यानंतर आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे ते उमेदवारांसाठी सर्वसाधारण अशा सूचना ज्या आपण यथावकाश या ठिकाणी व्यवस्थितपणे पाहू शकता. यानंतरचा पुढचा जो भाग आहे तोही आपण या ठिकाणी समजून घेऊया, त्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते.
मुलाखतीस उपस्थित राहणाऱ्या उमेदवारांसाठी आवश्यक असलेली शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता काय असावी तेही आपण या ठिकाणी लक्षात घेऊ शकता. अर्थात शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता घेत असताना इयत्ता पहिली ते पाचवीसाठी, इयत्ता सहावी ते आठवीसाठी, इयत्ता नववी ते दहावीसाठी आणि इयत्ता 11वी ते 12वीसाठीची शैक्षणिक अर्हता ही लक्षात घ्यावी लागेल. उमेदवारांची वयोमर्यादा सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसते आहे आणि त्यानंतरचा महत्त्वाचा जो भाग आहे तो या निवडीच्या कार्यपद्धतीच्या संदर्भात ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं दिसते आहे. नंतरचा जो भाग आहे तोही आपण या सगळ्या संदर्भात जाणून घेऊया. याच्यामध्ये मुलाखतीसह पदभरतीसाठी राज्यातील खाजगी व्यवस्थापनाकरिता मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी वेळापत्रक सुद्धा निश्चित करण्यात आलेलं आहे. ते काय आहे ते जाणून घेऊया. मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांकरिता राज्य स्तरावरून 9/8/2024 ते 31/8/2024 हा कालावधी निश्चित करण्यात येत आहे. मुलाखत आणि अध्यापन कौशल्य आणि त्यातून पात्र उमेदवार ठरवणे याच्याकरिता हा ऑगस्ट महिना 31 ऑगस्ट 2024 पर्यंत जो कालावधी आहे तो कालावधी दिलेला आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी व्यवस्थापनाकडील पोर्टलवर दिलेल्या रिक्त पदांच्या जाहिरातीनुसार उपलब्ध होणारे उमेदवार विचारात घेता अध्यापन व्यवस्थापनाला आपल्या स्तरावरून एक किंवा अधिक मुलाखतीचे पॅनल तयार करून मुलाखत व अध्यापन कौशल्याची कार्यवाही पूर्ण करता येईल यासाठी समितीमध्ये आवश्यकतेनुसार तज्ज्ञांचा समावेश करावा. राज्यात पावसाळी वातावरणाचा विचार करता पूरपरिस्थिती इत्यादीसारखी नैसर्गिक आपत्ती विचारात घेता व्यवस्थापनाकडे मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी निवडलेल्या सर्वच उमेदवारांना सहभागी होता येईल या दृष्टीने व्यवस्थापनाने त्यांच्या स्तरावर योग्य ते नियोजन करावे. व्यवस्थापनाकडे मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी निवडलेल्या सर्वच उमेदवारांना आपल्या स्तरावरून त्यांच्या ईमेल अथवा मोबाईल इत्यादी माध्यमांद्वारे विहित मुदतीत मुलाखत घेण्यात येत असल्याचे मुलाखतीचे ठिकाण, मुलाखतीचा दिनांक व वेळ इत्यादी बाबत कळवावे, जेणेकरून सर्वच उमेदवार पात्र उमेदवार मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी प्रक्रियेत सहभागी होतील. बहुतांश उमेदवार एकापेक्षा अधिक व्यवस्थापनाकडे मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी निवडले गेले आहेत. अशा उमेदवारांपैकी काही उमेदवारांना एकाच वेळी दोन अथवा अधिक व्यवस्थापनाकडे मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी उपस्थित राहावे लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावर अशा अन्य प्रकारच्या अपवादात्मक परिस्थितीत उमेदवारांची येणारी विनंती विचारात घेऊन संबंधित उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्याच्या वेळापत्रकामध्ये आवश्यक तो बदल करावा, जेणेकरून मुलाखतीसाठी शिफारस झालेल्या सर्वच उमेदवारांना मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी हजर राहता येईल.
शिक्षण सेवक शिक्षक पदभरती दरम्यान अडचणी येत असल्यास संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. उमेदवारांना मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी संस्थेकडे नोडल अधिकारी यांचं नाव, पदनाम, मोबाईल क्रमांक व संस्थेचा ईमेल ID इत्यादी माहिती शिक्षणाधिकारी व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून उमेदवार, संस्था व शिक्षण विभाग यांच्यामध्ये समन्वय राहील. त्यानंतरचा महत्त्वाचा भाग आहे तो उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी करणे अथवा पडताळणी करणे. त्याही अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना या आपल्याला प्रामुख्यानं या ठिकाणी दिसत आहेत. अशा अत्यंत महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राज्यातल्या शैक्षणिक संस्थांमध्ये मुलाखतीसह पदभरतीची ही प्रक्रिया पार पाडण्याच्या अनुषंगाने शिक्षण विभागाने अत्यंत महत्त्वाच्या अशा सूचना दिलेल्या आहे. राज्यातला शालेय शिक्षण विभाग शिक्षक भरतीच्या अनुषंगाने एक एक महत्त्वाचे टप्पे पार पाडताना दिसतो आहे. राज्यातल्या शाळांसाठी ही नक्कीच आनंदाची बाब आहे. मुलाखतीसह शिक्षक भरती ही लवकरात लवकर व्हावी व उर्वरित राहिलेली शिक्षक भरती सुद्धा पूर्णत्वाला जावी आणि त्या माध्यमातून राज्यातील शाळांना आणि विद्यार्थ्यांना शिक्षक मिळावे असा आशावाद आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.